नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय गणित घटक संख्याज्ञान मधील उपघटक संख्यांचा चढता व उतरता क्रम याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा या ठिकाणी आपण सराव करून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. विद्यार्थी मित्रांनो, घटक संख्याज्ञानमधील संख्यांचा चढता व उतरता क्रम त्याचबरोबर तुलना याविषयी आपण सर्वप्रथम काही महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, संख्यांचा चढता व उतरता क्रम लावताना आपल्याला त्या संख्यांची तुलना करावी लागते. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करावं लागतं तर संख्यांचा चढता व उतरता क्रम लावताना आपल्याला त्या संख्येची तुलना करावी लागते, बरोबर. म्हणजेच काय तर आपल्याला संख्यांचा लहान मोठेपणा ठरवता आला पाहिजे. म्हणजे आपल्याला दिलेल्या संख्यांपैकी लहान संख्या आणि मोठी संख्या हे ओळखता आलं पाहिजे. याला संख्यांची तुलना करणे असे म्हणतात. तर आपण ज्यावेळेस संख्यांचा चढता व उतरता क्रम लावतो त्यावेळेस आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या ही ओळखता आलेली पाहिजे. म्हणजेच काय तर दिलेल्या संख्यांमधून लहान व मोठी संख्या आपल्याला ओळखता आली पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, जर दिलेल्या संख्यांमधील अंकांची संख्या समान असेल तर डावीकडून सुरुवात करून अंकांची तुलना करावी. आता आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, एखादी संख्या दिलेली असेल व त्या संख्यांमधील अंकांची संख्या समान असेल तर डावीकडून सुरुवात करून अंकांची तुलना करायची आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, तीन संख्या दिलेल्या आहे. या ठिकाणी तीन लाख बावन्न हजार सातशे एकावन्न ही एक संख्या दिलेली आहे, चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस ही एक संख्या दिलेली आहे, दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस ही संख्या दिलेली आहे. आता या ज्या तीन संख्या दिलेल्या आहे या तीनही संख्या सहा अंकी आहे, म्हणजे प्रत्येक संख्येमध्ये सहा अंक आहे. अशा वेळेस आपल्याला या संख्यांची तुलना करायची असल्यास आपल्याला डावीकडून त्या संख्यांची काय करायची आहे तर आपल्याला डावीकडून त्या संख्यांची सर्वप्रथम आपल्याला तुलना करून घ्यायची आहे. तर यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी तीन संख्या दिलेल्या आहेत तर या तीन संख्यांमधील सर्वात डावीकडचा अंक तीन आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोन नंबरची जी संख्या आहे तिचा सर्वात डावीकडचा अंक चार आहे आणि जी तीन नंबर संख्या दिलेली आहे दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस त्या संख्येचा सर्वात डावीकडचा अंक दोन आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ह्या ज्या तीन संख्या आपल्याला दिलेल्या आहे त्या तीन संख्यांच्या डावीकडील अंक आपण या ठिकाणी घेतलेले आहे ते तीन, चार व दोन असे आहे. आता ह्या हे जे तीन अंक दिलेले आहे या तीन अंकांमध्ये सर्वात मोठा जो अंक आहे तो विद्यार्थी मित्रांनो तो चार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सर्वात छोटा अंक दोन आहे, म्हणजेच काय तर तीन, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दोन, म्हणजे असा या संख्यांचा काय होतोय सर, तर विद्यार्थी मित्रांनो उतरता क्रम लागतोय. म्हणून सर्वात डावीकडे चार हा अंक असलेली जी संख्या आहे ती सर्वात मोठी संख्या आहे. मग आता ती संख्या कोणती आहे, चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस ही विद्यार्थी मित्रांनो सर्वात मोठी संख्या आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो सर्वात लहान संख्या कोणती असेल, तर दोन हा अंक, सर्वात डावीकडे दोन अंक असलेली जी संख्या आहे ती सर्वात लहान संख्या असणार आहे. चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस व दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस अशा दोन संख्या आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, ही ज्या संख्या आहे या संख्यांची आपण या ठिकाणी तुलना केलेली आहे. तुलना करून आपल्याला सर्वात मोठी संख्या, सर्वात लहान संख्या आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. मग आपल्याला या ठिकाणी जर चढता क्रम लावायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात छोटी संख्या पहिले लिहायची आहे, त्यानंतर त्यापेक्षा मोठी संख्या आपल्याला लिहायची आहे आणि त्यापैकी मोठी म्हणजे सर्वात मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत जी संख्याचा क्रम आपल्याला लावायचा आहे त्या क्रमाला चढता क्रम असे म्हणतात. मग या ठिकाणी आपण चढता क्रम लावलेला आहे, तर चढता क्रम काय आला, दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस, त्यानंतर तीन लाख बावन्न हजार सातशे एकावन्न आणि चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस असा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चढता क्रम लागलेला आहे. तर आपल्याला या संख्यांचा या ठिकाणी उतरता क्रम लावायचा आहे. तर उतरता क्रम कसा लावता येईल, तर पहिले सर्वात मोठी संख्या घ्यायची आहे, त्या संख्येनंतर छोट येणारी छोटी संख्या घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्वात छोटी संख्या आपल्याला या ठिकाणी किंवा सर्वात लहान संख्या आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. मग आता हा जो उतरता क्रम आपण लावलेला आहे तो कसा लागलेला आहे, चार लाख सदुसष्ट हजार दोनशे पस्तीस, तीन लाख बावन्न हजार सातशे एक्कावन्न आणि दोन लाख त्र्याहत्तर हजार एकशे पंचेचाळीस अशा प्रकारे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उतरता क्रम या संख्येचा लागलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, सर्वात डावीकडचे अंक समान असल्यास डावीकडून दुसऱ्या अंकाची तुलना करावी व संख्यांचा लहान मोठेपणा ठरवावा. डावीकडचे अंक समान असल्यास म्हणजे डावीकडचे फक्त एक अंक समान असल्यास, जसं की आता या ठिकाणी बघा डावीकडचा हा अंक समान आहे, मग यानंतर येणारे डावीकडून येणारे दुसरे अंक आपल्याला घ्यायचे, मग त्यामध्ये बघा तीन आहे आणि सहा आहे, यामध्ये सहा हा मोठा आहे म्हणजेच काय तर शेहेचाळीस हजार तीनशे एक्केचाळीस ही संख्या या ठिकाणी मोठी असणार आहे.
या ठिकाणी आपण हे दोन अंक घेतलेले आहे. मग यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, डावीकडचे हे दोन अंक समान आहे, चार तीन, या ठिकाणी चार तीन. मग त्यानंतर जो तिसरा अंक असणार आहे तर हा तिसऱ्या अंकाची आपल्याला या ठिकाणी तुलना करायची, एक आणि दोन, त्यामध्ये दोन हा अंक मोठा आहे, म्हणजेच काय तर त्रेचाळीस हजार दोनशे चव्वेचाळीस ही संख्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मोठी असणार आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा उदाहरणार्थ आपल्याला काही संख्या दिलेल्या आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाच लाख सदुसष्ट हजार चारशे एकवीस ही एक संख्या दिली, पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस ही एक संख्या दिली, पाच लाख सदुसष्ट हजार तीनशे पंचवीस. या संख्यांमधील डावीकडचे पहिले तीन अंक समान आहे. आता याच्यामध्ये काय आहे तर डावीकडचे पहिले तीन अंक समान असल्यामुळे आपल्याला काय करायचे, चौथ्या अंकाची या ठिकाणी तुलना करायची आहे. मग चौथे अंक कोणते, चार पाच आणि तीन आणि तीन चार पाच असं. तर अशा प्रकारे ह्या जे संख्या आहेत या संख्यांची आपण या ठिकाणी तुलना केलेली आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी आपण उतरता क्रम लावलेला आहे, या ठिकाणी चढता क्रम लावलेला आहे. म्हणून या संख्यांचा चढता क्रम लाव लावल्यानंतर येणाऱ्या जो चढता क्रमानुसार ज्या संख्या आहेत त्या बघा पाच लाख सदुसष्ट हजार तीनशे पस्तीस, पाच लाख सदुसष्ट हजार चारशे एकतीस, पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस. त्यानंतर उतरता क्रम लावला असल्यास पाच लाख सदुसष्ट हजार पाचशे चोवीस, पाच लाख सदुसष्ट हजार चारशे एकवीस, पाच लाख सदुसष्ट हजार तीनशे पस्तीस अशा प्रकारे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्या संख्यांचा उतरता क्रम लावला जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला आपण संख्यांचा चढता उतरता क्रम त्यासाठी आपल्याला संख्यांची तुलना करता येणं आवश्यक आहे. तर संख्यांची तुलना कशा प्रकारे केली जाते हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. संख्यांचा लहान मोठेपणा कसा ठरवला जातो हे सुद्धा आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण लहान मोठी संख्या ठरवून आणि त्या संख्यांचा चढता किंवा उतरता क्रम कसा लावतात हे या ठिकाणी आपण थोडक्यात बघितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो घटक संख्याज्ञानमधील संख्यांचा चढता उतरता क्रम हा जो उपघटक आहे या उपघटकावरती मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा या ठिकाणी आपल्याला सराव करून घ्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एक काय आहे तर सात अंकी सर्वात मोठ्या संख्येतून सहा अंकी सर्वात मोठी संख्या वजा केल्यास मिळणारी संख्या पुढीलपैकी कोणती असेल. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली होती. तर आता आपल्याला काय सांगितलंय त्यांनी, सात अंकी सर्वात मोठ्या संख्येतून. मग आता या ठिकाणी सात अंकी सर्वात मोठी संख्या कोणती असणार आहे बघा, सर्वात मोठी संख्या म्हणजे विशिष्ट अंकी सर्वात मोठ्या संख्येमध्ये प्रत्येक अंक नऊ असतो. मग आपल्याला या ठिकाणी सात अंकी संख्या मोठी संख्या लिहायची असल्यास प्रत्येक अंक काय असणार आहे, नऊ असणार आहे. मग या ठिकाणी बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही सर्वात मोठी सात अंकी संख्या तयार झालेली आहे. यानंतर प्रश्नामध्ये आपल्याला पुढे काय विचारलेलं आहे तर सहा अंकी सर्वात मोठी संख्या वजा केल्यास, मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सहा अंकी सर्वात मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. ही झाली विद्यार्थी मित्रांनो सहा अंकी सर्वात मोठी संख्या आणि वजा केल्यास मिळणारी पुढील संख्या कोणती असणार आहे हे आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्यांनी विचारलेलं आहे. तर या यांची वजाबाकी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. नवातून नऊ गेले शून्य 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 नऊ, म्हणजेच काय तर नव्वद लाख. विद्यार्थी मित्रांनो उत्तर आलेलं आहे नव्वद लाख. मग नव्वद लाख असलेला पर्याय कोणता आहे तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक तीन हा नव्वद लाख असलेला पर्याय आहे. म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक तीनचे उत्तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, पुढील संख्या गटापैकी कोणत्या गटातील संख्या उतरत्या क्रमाने मांडल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत आणि त्या चार पर्यायामध्ये दिलेल्या संख्या ह्या चढत्या अथवा उतरत्या क्रमाने लावलेल्या आहेत. त्यापैकी उतरत्या क्रमाने लावल्या असलेल्या संख्यांची आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो उतरत्या क्रमाने लावलेल्या संख्या पहिले सर्वात मोठी संख्या असते, त्यानंतरची लहान संख्या असते, त्यानंतरची लहान, अशा प्रकारे जो उतरता क्रम लावलेला असतो. आता या ठिकाणी आपण सर्व संख्यांची सर्व परत्या पर्याय या ठिकाणी आपल्याला पडताळून बघायचे आहे. तर सर्वप्रथम आपण पर्याय क्रमांक एक कडे जाऊया. बघा अठ्ठ्याहत्तर हजार चारशे बत्तीस, अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे पंचवीस. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा अठ्ठ्याहत्तर हजार चारशे बत्तीस, अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे पंचवीस, अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पस्तीस, अठ्ठ्याहत्तर हजार एकशे बत्तीस, म्हणजे पर पर्याय क्रमांक पहिला हा काय आहे तर हा उतरत्या क्रमाने लावलेला आहे. तर पर्याय क्रमांक एक हा उतरत्या क्रमाने दिलेला आहे, हा या ठिकाणी उतरता क्रम आहे, बरोबर. त्यानंतर बघा पर्याय क्रमांक दोन ब्याण्णव सातशे चोपन्न, ब्याण्णव सातशे पस्तीस, ब्याण्णव सातशे एकोणपन्नास आणि चौऱ्याण्णव सातशे पन्नास हा या ठिकाणी हा उतरता क्रम लावलेला नाही. त्यानंतर अठ्ठ्याहत्तर एकशे बत्तीस, अठ्ठ्याहत्तर दोनशे पस्तीस, अठ्ठ्याहत्तर तीनशे पंचवीस, अठ्ठ्याहत्तर हा या ठिकाणी काय आहे तर हा चढता क्रम लावलेला आहे. तर त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक चार चौऱ्याण्णव सातशे पन्नास, चौऱ्याण्णव सातशे एकोणपन्नास, चौऱ्याण्णव सातशे पस्तीस आणि चौऱ्याण्णव सातशे चोपन्न. मग या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो हा सुद्धा चढता अथवा उतरता क्रम लावलेला नाही. म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक एक हा उतरत्या क्रमाने लावलेला आहे आणि पर्याय क्रमांक तीन मधील संख्या ह्या चढत्या क्रमाने लावलेल्या आहेत. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी उतरत्या क्रमाने मांडलेल्या संख्या विचारलेल्या आहेत. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक चे उत्तर विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार संख्या दिलेल्या आहे, सहा हजार सहाशे सहासष्ट, सहा हजार सहाशे एकोणचाळीस, सहा हजार सहाशे चौतीस आणि सहा हजार सहाशे पंचेचाळीस. या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या लिहिल्यास त्यातील पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती? आता विद्यार्थी मित्रांनो या ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास त्यातील पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला या संख्या चढत्या क्रमाने सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायच्या आहे. मग आता चढत्या क्रमाने आपल्याला लावायच्या असल्यास आपल्याला सर्वात छोटी संख्या पहिले लिहावी लागेल. तर सर्वात छोटी संख्या या ठिकाणी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी सर्वात छोटी संख्या आहे सहासष्ट सॉरी सहा हजार सहाशे चौतीस. त्यानंतरची मोठी संख्या असणार आहे सहा हजार सहाशे एकोणचाळीस. त्यानंतरची मोठी संख्या असणार आहे सहा हजार सहाशे पंचेचाळीस आणि त्यानंतरची मोठी संख्या विद्यार्थी मित्रांनो सहा हजार सहाशे सहासष्ट. तर हा काय झालेला आहे, संख्यांचा चढता क्रम झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे की पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती असेल. तर ही पहिली संख्या आहे आणि ही शेवटची संख्या आहे, यांची आपल्याला या ठिकाणी बेरीज करायची आहे, बरोबर. मग आता यांची आपण या ठिकाणी बेरीज केल्यास सहा चार दहाशे शून्य, हातचा आला एक, सहा चार दहाशे शून्य, हातचा आला एक, सहा सहा बारा आणि एक तेराशे तीन, हातचा आला एक, सहा सहा बारा आणि एक तेरा, म्हणजेच काय तर तेरा हजार तीनशे. तर तेरा हजार तीनशे पर्याय या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक दोन म्हणजेच पर्याय क्रमांक दोनचे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी चार संख्या दिलेल्या आहे, त्या उतर उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? मग संख्या कोणत्या दिलेल्या आहे या ठिकाणी बघा, अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न, अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर या संख्या दिलेल्या आहेत. या संख्या आपल्याला काय करायच्या आहे, उतरत्या क्रमाने लावायच्या आहे आणि त्यामधली तिसरी संख्या आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला या संख्या उतरत्या क्रमाने लावायच्या असल्यास आपल्याला संख्यांची तुलना करता आली पाहिजे, संख्यांमधील लहान मोठेपणा आपल्याला या ठिकाणी ठरवता आला पाहिजे. मग यामध्ये आपल्याला संख्या उतरत्या क्रमाने लावायची असल्यास आपण सर्वात मोठी संख्या पहिले लिहिणार आहोत. सर्वात मोठी संख्या कोणती असणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर ही संख्या सर्वात मोठी आहे. अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर ही सर्वात मोठी संख्या आहे. संख्या आपण थोड्या बाजूला लिहू म्हणजे जागा बोल. अठ्ठ्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर ही सर्वात मोठी संख्या आहे. त्यानंतरची लहान संख्या कुठली असणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावन्न. त्यानंतर लहान संख्या कोणती असणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो त्यानंतरची लहान संख्या असणार आहे अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याऐंशी.
आणि त्यानंतर सर्वात लहान संख्या आहे, दिलेल्या संख्येपैकी सर्वात लहान संख्या अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर ही असणार आहे. मग आता या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो काय केलं आहे, या संख्या काय केल्या तर उतरत्या क्रमाने लावलेल्या आहे. आता या ठिकाणी बघा आपण सर्वात प्रथम काय केलं आहे तर पहिल्या दोन अंक जे आहेत ते समान होते, सर्व संख्यांचे दोन अंक आपण काय केले समान होते. आपण काय केलं त्यानंतर तिसऱ्या अंकाची आपल्याला या ठिकाणी तुलना केली. मग तिसरा अंक कोणता आहे, पहिल्या ह्याच्यात आठ आहे, दुसऱ्या संख्येत सात आहे, तिसऱ्या संख्येमध्ये पाच आहे, चौथ्या संख्येमध्ये पण पाच आहे. मग आता या ठिकाणी आपण काय केलं, या दोन संख्यांपैकी मोठी संख्या आपण या ठिकाणी ही आणि ही आठ असलेले, बरोबर, म्हणजेच काय तर शतकस्थानी आठ असलेली संख्या सर्वात मोठी होती, त्यानंतर मोठी संख्या शतकस्थानी पाच असलेली होती. मग त्यानंतर परत शतकस्थानी पाच असलेल्या दोन संख्या होत्या, तर त्या ज्या दोन संख्या होत्या त्या दोन संख्यांची तुलना करण्यासाठी आपण दशक स्थानच्या अंकांचा विचार केला. तर त्या ठिकाणी दशक स्थानचा अंक कोणता होता, तर एका संख्येमध्ये दशक स्थानचा जो अंक होता तो होता आठ आणि एका संख्येमध्ये होता सात. यांची आपण या ठिकाणी तुलना करून त्या संख्यांचा लहान मोठेपणा ठरवला व या संख्या काय केल्या आपण उतरत्या क्रमाने या ठिकाणी मांडल्या. मग उतरत्या क्रमाने मांडल्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची संख्या कोणती असं आपल्याला विचारलं होतं, तर तिसऱ्या क्रमांकाची संख्या विद्यार्थी मित्रांनो अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याऐंशी, मग अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याऐंशी पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक तीनचे उत्तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक चार, चढत्या क्रमानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी पुढील पर्यायापैकी कोणती संख्या येईल. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला टेबल दिलेला आहे आणि त्या त्या टेबलमध्ये डाव्या बाजूला एक संख्या दिलेली आहे आणि उजव्या बाजूला एक संख्या अक्षरात दिलेली आहे, म्हणजे दोनही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला अक्षरामध्ये संख्या दिलेली आहे. चिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. आता जी संख्या दिलेली अक्षरात दिलेली संख्या आहे तेवीस लक्ष पंचवीस हजार नऊशे एकोणवीस. बघा या ठिकाणी तेवीस लक्ष पंचवीस हजार नऊशे एकोणवीस ही संख्या या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह दिलेले आहे, या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेले आहे आणि त्यानंतर दिले तेवीस लक्ष पस्तीस हजार नऊशे एकोणवीस अशा या संख्या दिलेल्या आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या विचारलेली कोणती संख्या असेल व हे विचारलेलं आहे. तर या ठिकाणी बघा या ज्या संख्या दिल्या आहेत त्यामध्ये पहिली संख्या कोणती दिलेली आहे तेवीस लक्ष पंचवीस हजार नऊशे एकोणावीस, वीस लक्ष पस्तीस हजार शेवटच्या टेबलमध्ये दिले तेवीस लक्ष पस्तीस हजार नऊशे एकोणावीस आणि मध्ये संख्या विचारलेली आहे. मग आता मध्ये आपण ही जी संख्या आहे तर ही संख्या कोणत्या क्रमाने लावलेली आहे, तर ही संख्या चढत्या क्रमाने लावलेल्या आहेत. मग चढत्या क्रमाने लावलेल्या असल्यास मधली संख्या कोणती येईल, तर बघा तेवीस लक्ष एकोणतीस हजार नऊशे सत्याऐंशी हा एक पर्याय दिलेला आहे. तेवीस लक्ष चोवीस हजार आठशे एकोणावीस हा एक पर्याय दिलेला आहे. तेवीस लक्ष छत्तीस हजार सातशे एकोणीस एकोणतीस हा पर्याय दिलेला आहे. तेवीस लक्ष पंचवीस हजार एकशे नव्याण्णव हा एक पर्याय दिलेला आहे. तर ही जी संख्या आहे या संख्येच्या संख्येपेक्षा मोठी संख्या त्या ठिकाणी दिलेली असणार आहे. मग आता या ठिकाणी कोणती संख्या, तर बघा तेवीस लक्ष एकोणतीस हजार आठशे एकोणतीस ही या संख्येपेक्षा मोठी संख्या आहे. बाकीच्या ज्या संख्या आहेत तर त्या संख्यांमध्ये बघा ही एक संख्या दिलेली आहे तेवीस लक्ष चोवीस हजार आठशे एकोणावीस, तर ही संख्या येणार नाही कारण ही संख्या लहान आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो तेवीस लक्ष छत्तीस हजार सातशे एकोणतीस ही संख्या येणार नाही कारण ही संख्या तेवीस लक्ष पस्तीस हजार नऊशे एकोणीस या संख्येपेक्षा काय आहे तर मोठी असणार आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तेवीस लक्ष पंचवीस हजार एकशे एक्क्याण्णव एकशे नव्याण्णव ही सुद्धा संख्या येणार नाही कारण ही सुद्धा संख्या तेवीस लक्ष पंचवीस हजार नऊशे एकोणीस पेक्षा मोठी आहे. म्हणजेच काय तर तेवीस लक्ष एकोणतीस हजार बघा तेवीस लक्ष एकोणतीस हजार आठशे एकोणतीस ही संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी येईल. म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहा. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा दिलेला आहे बत्तीस हजार नऊशे शहात्तर, त्यानंतर तेवीस हजार नऊशे शहात्तर, त्यानंतर बत्तीस हजार सातशे शहाण्णव आणि तेवीस हजार सातशे शहाण्णव या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास पहिल्या व शेवटच्या संख्यांची बेरीज किती? आता या ठिकाणी या ज्या चार संख्या दिलेल्या आहेत तर या सं-, चार संख्या आपल्याला काय करायच्या आहे, सर्वप्रथम चढत्या क्रमाने मांडायच्या आहे किंवा चढत्या क्रमाने या, या संख्या लिहायच्या आहे. मग आता चढत्या क्रमाने लिहायच्या असल्यास आपल्याला या संख्यांमधील सर्वात लहान संख्या शोधायची आहे. मग आता या ठिकाणी सर्वात लहान संख्या शोधत असताना बघा विद्यार्थी मित्रांनो बत्तीस हजार नऊशे शहात्तर आणि त्यानंतर बत्तीस हजार सातशे शहाण्णव या ज्या दोन संख्या आहे या दोन संख्यांमध्ये मोठी संख्या कोणती आहे किंवा छोटी संख्या कोणती आहे यांची आपल्याला तुलना करायची. त्यानंतर तेवीस हजार नऊशे शहात्तर आणि तेवीस हजार सातशे शहाण्णव या ज्या दोन संख्या आहे या दोन संख्यांची तुलना करून आपल्याला यामधील लहान संख्या कोणती आहे हे काळजीपूर्वक लक्षात घ्यायचं आहे. मग आता या ठिकाणी तेवीस हजार नऊशे शहात्तर आणि तेवीस हजार सातशे शहाण्णव पैकी तेवीस हजार सातशे यापैकी तेवीस हजार सातशे शहाण्णव ही संख्या येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी त्यानंतर तेवीस हजार नऊशे शहात्तर ही संख्या येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बत्तीस हजार नऊशे शहात्तर आणि बत्तीस हजार सातशे शहाण्णव पैकी बत्तीस हजार सातशे शहाण्णव ही संख्या येईल आणि त्यानंतर येईल बत्तीस हजार नऊशे शहात्तर. आता या ठिकाणी त्यांनी काय विचारलंय, पहिल्या आणि शेवटच्या संख्यांची बेरीज विचारली. ही पहिली संख्या असणार आहे तेवीस हजार सातशे शहाण्णव आणि त्यानंतर शेवटची संख्या असणार आहे एकोण बत्तीस हजार सॉरी ही या ठिकाणी बत्तीस हजार अशी असणार आहे बत्तीस हजार असणार आहे. आणि यांची काय विचारली आहे तर बेरीज विचारली. मग आपण या ठिकाणी यांची बेरीज करून घेऊया. बत्तीस हजार नऊशे शहात्तर अधिक तेवीस हजार सातशे शहाण्णव, यांची बेरीज सहा सहा बाराशे, यांची बेरीज सहा सहा बाराशे दोन, हातचा आला एक. या ठिकाणी बघा आठ आणि नऊ सतराशे सात, हातचा आला एक, आठ आणि नऊ सतराशे सात, हातचा आला एक, एक, त्यानंतर तीन आणि तीन सहा, तीन आणि दोन पाच, म्हणजे काय तर छप्पन्न हजार सातशे बहात्तर. मग छप्पन्न हजार सातशे बहात्तर पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चारचे उत्तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक सात, पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा. शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्यांमधील फरक काढल्यास दशक स्थानी कोणता अंक येईल. आता हा विद्यार्थी मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे. प्रश्न काय विचारलेला आहे, पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा. आपल्याला ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत या काय करायच्या आपल्याला उतरत्या क्रमाने मांडून घ्यायच्या आहे आणि येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्यांमधील फरक काढाय काढायचा आहे. मग काय या उतरत्या क्रमाने मांडल्यानंतर येणाऱ्या ज्या दुसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या संख्या आहे यांचा फरक काढायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, यांची वजाबाकी करायची आणि वजाबाकी केल्यानंतर येणारी जी संख्या आहे त्या संख्येच्या दशक स्थानी कोणता अंक असणार आहे हे अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम काय करायचं आहे तर सर्वप्रथम आपल्याला या सर्व संख्यांचा उतरता क्रम लावायचा आहे. उतरता क्रम लावायचा असल्यास आपल्याला सर्वात मोठी संख्या लिहावी लागेल बेचाळीस हजार एकशे सहा ही सर्वात मोठी संख्या आहे. बेचाळीस हजार एकशे सहा ही सर्वात मोठी संख्या आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो एक्केचाळीस हजार दोनशे सदोतीस, एक्केचाळीस हजार दोनशे साठ आणि एक्केचाळीस हजार दोनशे अडतीस पैकी एक्केचाळीस हजार दोनशे साठ, एक्केचाळीस हजार दोनशे साठ ही संख्या येईल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो एक्केचाळीस हजार दोनशे सदोतीस आणि एक्केचाळीस हजार दोनशे अडतीस मध्ये एक्केचाळीस हजार दोनशे अडतीस ही संख्या येईल आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एक्केचाळीस हजार दोनशे सदोतीस ही संख्या येईल, एक्केचाळीस हजार दोनशे सदोतीस ही संख्या येईल आणि शेवटी संख्या येईल. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय विचारलेलं आहे तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये आपल्याला विचारले आहे दुसऱ्या व चौथ्या, मग दुसऱ्या क्रमांकाची संख्या असेल एक्केचाळीस हजार दोनशे साठ आणि त्यानंतर ची चौथ्या क्रमांकाची, ही दुसऱ्या क्रमांकाची संख्या आहे, ही चौथ्या क्रमांकाची संख्या आहे. मग आता दुसऱ्या चौथ्या क्रमांकाची संख्या कोणती आहे, एक्केचाळीस हजार दोनशे सदोतीस यांचा फरक म्हणजेच काय, तर यांची वजाबाकी आपल्याला करायची आहे. पण दहातून सात गेले, या ठिकाणी दहा, दहातून सात गेले खाली राहिले तीन, त्यानंतर या ठिकाणी पाच आहेत, पाच राहिलेत हातचा दिल्यामुळे, पाचातून तीन गेले राहिले दोन, दोनातून दोन गेले शून्य, एकातून एक गेले शून्य, चारातून चार गेले शून्य. या ठिकाणी संख्या यांच्यातील फरक किती आलेला आहे, यांच्यातील फरक आलेला आहे ते तेवीस, यांच्यातील तेवीस फरक आलेला आहे. तर दशक स्थानी कोणता अंक येईल, तर दशक स्थानी आलेला अंक दोन आहे, पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीनचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीनच्या वर्तुळाला आपल्याला रंगवायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय गणित मधील घटक संख्याज्ञान मधील उपघटक संख्यांचा चढता व उतरता क्रम तुलना या ठिकाणी बघितलेली आहे. त्याचबरोबर मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो सराव सुद्धा करून घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या अथवा सूचना असतील तर व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत राहतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.